नमस्कार सर्वांना, मी ॲस्ट्रॉलॉजर प्रचिती शेट्टी तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एकवीस दिवस एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण कसं करायचं. तर या सेवेला साक्षात भगवंत हजर असतात, हे मात्र शंभर टक्के खरं आहे. माझा स्वतःचा अनुभव आहे. साक्षात भगवंताचं दर्शन जर तुम्हाला करायचं असेल तर ही सेवा नक्की तुम्ही करू शकता. ही सेवा जी आहे ही एकवीस दिवस एकवीस वेळा असते. ही सेवा रात्रीच्या टायमिंगला केली जाते, बाराच्या टायमिंगला. तर सगळ्यात आधी आपण हिचे नियम बघूया. नियम खूप महत्त्वाचे आहेत. पर अन्न हे वर्ज्य असतं, याला इटाळ वगैरे तसं काही चालत नाही. ती गोष्टीची तुम्ही काळजी घ्या की ज्यावेळेस तुमचे पाच दिवस होतील पिरियड्सचे त्यानंतर तुम्ही ही सेवा सुरू करू शकता. तर मधात आले तर काय करावं लागतं, तिथेच सेवा खंड होते. ही गोष्ट कायम लक्षात घ्या. पर अन्न जसं मी सांगितलं चालत नाही. मना मन जे आहे हे तुम्हाला एकदम शुद्ध करायचं असतं. एखादी मुंगी जरी असेल तर तिच्यासाठी देखील तुमच्या मनामध्ये दयाभाव असणं गरजेचं आहे. कोणालाही वाईट बोलायचं नाही, कोणाचंही वाईट चितायचं नाही, स्वतःचं मन शुद्ध करायचं. तसेच परान्न जसं मी सांगितलं, परान्न हे वर्ज्य आहे. सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे परान्न हे तुम्हाला कसलंच घ्यायचं नसतं. तर खोटं वगैरे बोलायचं नाही आहे, कुणाशी वाईट शिवीगाळ वगैरे असं काही मनामध्ये ठेवायचं नाही. सगळ्यात महत्त्वाचा नियम हा आहे. ज्यावेळेस तुमचं मन शुद्ध असेल त्यावेळेस तुम्हाला भगवंत दर्शन देतील. ही गोष्ट कायम लक्षात घ्या. तर आता खूप जण म्हणतात की ही सेवा खाली बसूनच करायची किंवा या सेवेसाठी पंखा जमत नाही, ह्या सेवेसाठी असे वेगळे खूप खूप नियम आहेत. तसं काहीही नाही आहे. ज्यांना खाली बसणं शक्य होत नाही तर ते सेवा करू शकत नाहीत का, तर तुम्ही खुर्ची वगैरे घेऊ शकता, पंखा लावू शकता, ज्या काही नॉर्मल गोष्टी आहेत त्या तुम्ही करू शकता. फक्त यातलं महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की रात्री बारा वाजता तुम्हाला ही सेवा करायची असते, आंघोळ करून करायची असते. तर डोक्यापासून आंघोळ तुम्हाला करायची असते, त्यानंतर सेवेला बसायचं असतं. तर सगळ्यात महत्त्वाचा तर मी तुम्हाला नियम सांगेल, जर तुमचं मन शुद्ध करणं. ज्यावेळेस तुमचं मन शुद्ध होईल त्यावेळेस तुम्हाला भगवंत दर्शन देतील. ही गोष्ट खरी आहे. तर सगळ्यात आधी मन शुद्ध करा, त्यानंतर तुम्ही सेवा करा. एकवीस दिवस कोणालाही काही वाईट वगैरे बोलू नका, काही करू नका, एरवीही बोलू नका, त्यावेळेसच भगवंत तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर ही सेवा जी आहे संध्याकाळी आंघोळ वगैरे करायचं, निळ्या कलरचे वस्त्र धारण करायचे. निळ्या कलरचे वस्त्र जरी नसतील तरीही चालेल, स्वच्छ जे धुतलेले वस्त्र आहेत ते तुम्ही धारण करू शकता. असं म्हणलं जातं की निळ्या कलरचे वस्त्र, निळ्या कलरचं आसन आपल्याला लागतं. जर झालं शक्य तर करा किंवा नाही केलं तरीही चालेल. तर एक मस्त असा तुपाचा दिवा लावायचा. जोपर्यंत तुम्ही स्तोत्र पठण करत आहात तोपर्यंत दिवा चालत राहिला पाहिजे. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. तर कंटिन्यू अखंड ज्योत लावायची असते. स्तोत्र बसायला तुम्ही कुठेही बसू शकतात, खुर्चीवर बसू शकतात, खाली निळ्या कलरचं आसन घेऊन बसू शकतात किंवा खुर्चीवर निळ्या कलरचं आसन टाका आणि मग बसा. पूर्वेकडे तोंड करायचं असतं. पठण करण्याच्या आधी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेस जप करायचा असतो. शक्य झालं तर करा किंवा नाही केलं तरी डायरेक्ट तुम्ही स्तोत्राकडे करू शकता. तर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मध्ये संस्कृत वाचावं की मराठी, तर जे तुम्हाला जमेल ते वाचा. जर तुम्ही मराठीमध्ये वाचायला गेलात तर जर तुम्ही बाराला बसलात तर सकाळचे चार साडेचार तुम्हाला वाचतील. जर तुम्ही संस्कृतमधलं वाचत असाल तर आता तुम्हाला एका एखादा तास तरी लागेल, एखादा तास किंवा त्यापेक्षा थोडंसं दहा पंधरा मिनिटं जास्त.
तर संस्कृतमधलं थोडंसं आहे, मराठीमधलं थोडंसं मोठं आहे. तर जी भाषा तुम्हाला सोपी वाटेल, ज्याच्यामध्ये तुम्ही उच्चार स्पष्ट करू शकाल, अशा प्रकारे तुम्ही वाचायचा डिसिजन घ्या. तर पूर्वेकडे तोंड करून बसायचं असतं, तुपाचा दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, स्तोत्र पठण करायला सुरुवात करायचं. स्तोत्र पठण करताना तुम्हाला असे खूप वेगवेगळे अनुभव येतील. कुणीतरी मागून बसले, कुणीतरी डोक्यावरून हात फिरवते, कुणीतरी जवळ आहे, पण तुम्हाला सेवा ही खंडित पडू द्यायची नाही, जागेवरचं उठायचं नाही, सेवा ही कंटिन्यू झाली पाहिजे. या गोष्टीची नक्कीच काळजी घ्या. साक्षात भगवंत येतात. संकल्प करायचा असतो आपल्याला, ही सेवा तुम्ही कशासाठी करत आहात, कोणतं कार्य आहे तुमचं, त्याचा संकल्प करा. भगवंतांना आवाहन द्या, नैवेद्य ठेवा, पाणी ठेवा त्यांना. भगवंतांना म्हणा की मी ही सेवा करत आहे, साक्षात तुम्ही इथे या, इथलचं आसन ग्रहण करा. भगवंतांना तुम्हाला बोलवायचं असतं, मग सेवा सुरू करायची असते. स्तोत्र पठण करताना खूप असे अनुभव देखील येतात. मी जसं तुम्हाला सांगितलं, कुणीतरी आवाज देते, कुणीतरी बोलवते. माझ्या टायमिंगला मला साक्षात असा कडीचा आवाज आला, मागं कुणीतरी बसलाय. ज्यावेळेस मी समोर आरती करत होते त्यावेळेस मागून कुणीतरी मला बघते, मागून कुणीतरी बसले, साक्षात भगवंत येतात. हा अनुभव मी स्वतः घेतला. मी साक्षात भगवंताचं त्या टायमिंगला दर्शन घेतलंय. तुम्हाला जर माझा अनुभव ऐकायचा असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. तो खूप छान प्रकारे अनुभव येतो ज्यावेळेस आपण स्तोत्र पठण करतो. या एकवीस दिवसामध्ये तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये साक्षात भगवंत दर्शन देतात. खूप मस्त असा अनुभव येतो. मी हे वर्णन सुद्धा करू शकत नाही की ज्यावेळेस ते आपल्याला दर्शन देतात त्यावेळेस आपल्याला काय फील होतं. तर मला त्याची आता खुशी होते मी तो विचार करून की मी साक्षात माझ्या भगवंतांचं दर्शन केलेलं आहे या व्यंकटेश स्तोत्रामध्ये. त्याचा विचार पण मी करू शकत नाही आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे व्यंकटेश स्तोत्र करायचं असतं. उपवास वगैरे करायची काही गरज नाही. तुम्ही तीन दिवसाचं करू शकता, चाळीस दिवसाचं करू शकता, एकवीस दिवसाचं करू शकता, एकावन्न दिवसाचं करू शकता. तर तीन दिवसाचं एकावन्न दिवसाचं कसं करायचं जर माहीत नसेल तर मला कमेंट करून सांगा, त्यावर नक्कीच व्हिडिओ येईल. तर हे एकवीस दिवसाचं मी तुम्हाला सांगत आहे. एकवीस दिवस एकवीस वेळाचं हे पठण आहे. तर एकवीस दिवस एकवीस वेळा तुम्ही पठण करू शकता. मधामध्ये जर आडवं आलं तर ती सेवा तिथेच खंडित होते. तुम्ही सेवा पण जर तुम्ही संकल्प केला असेल तर वापस तुम्हाला सेवेला बसणं हे गरजेचंच आहे. तर एकवीस दिवस हे तुमचे एकवीस दिवस झालं होणं हे गरजेचं आहे, याची नक्कीच काळजी घ्या. या सेवेमध्ये तुमची कितीही अवघडातली अवघड इच्छा असो, कितीही प्रॉब्लेम असो, कितीही संकट असो, एकवीस व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा, आयुष्य बदलेल, साक्षात भगवंतांचं दर्शन करेल. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. साक्षात असे भगवंत समोर दिसतात, हा मी स्वतः हे फील केलेलं आहे, हे स्वतः मी बघितलेलं आहे. तर आवर्जून तुम्ही व्यंकटेश स्तोत्राची सेवा करू शकता. तीन दिवसाची जर तुम्हाला एकवीस दिवस नसेल जमत तर तुम्ही तीन दिवसाची करा. साक्षात भगवंत येतात हे शंभर टक्के काळ्या दगडावरची रेख. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मी खूप वेळेस व्यंकटेश स्तोत्र केलेला आहे. पंधरा ते वीस वेळेस मी व्यंकटेश स्तोत्र केलेलं आहे. साक्षात भगवंत येतात, हा मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. तुम्ही किती वेळेस करा, कशी करा, फक्त मन शुद्ध असणं गरजेचं आहे. तर नियम अटी वगैरे जास्त काहीही नाही आहे. जे तुम्हाला सांगतात की नियम खूप आहे, असं करायचं तसं करायचं, काही ऐकू नका. एकवीस दिवस एकवीस वेळा मन शुद्ध करून सेवेला सुरुवात करा. नॉनव्हेज फक्त तुम्हाला जमणार नाही. तर खूप पॉवरफुल सेवा आहे. आवर्जून याचा फायदा तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल. व्हिडिओ आवडला तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब.